मूठ बांधून, कारण करोडो रुपयाचे कामं आपल्या नागपूर शहरामध्ये आणणारे नितीनजींची प्रचार सभा आहे. माननीय कवाडे सर आपल्यासोबत इथे उपस्थित आहे, वानखेडे साहेब आहेत, बाकी सर्व नेते आहेत. भारत माता की. येणाऱ्या 19 तारखेला होऊ घातलेल्या आपल्या नागपूर शहराच्या लोकसभा निवडणुकीत आपल्या भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, पीपल्स रिपब्लिकन पार्टी, RPI Athawale आणि महायुतीचे लोकप्रिय व लाडके उमेदवार, आपल्या देशाचे लोकप्रिय नेते सन्माननीय आणि आपल्या सर्वांचे लाडके सन्माननीय नितीनजी गडकरी साहेब यांच्या प्रचाराकरता इथे उपस्थित झालेले आपल्या सर्वांचे लाडके आणि ज्यांनी आपलं संपूर्ण आयुष्य दलित समाजाच्या, ओबीसी समाजाच्या, आदिवासी समाजाच्या उत्थानासाठी आणि त्यांच्या अन्यायाच्या विरोधात लढण्यासाठी त्यांनी पूर्ण आयुष्य आपलं दिलं, असे आपल्या सर्वांचे सर सन्माननीय जोगेंद्रजी कवाडे सर, इथे उपस्थित आपल्या क्षेत्राचे लोकप्रिय नेते माजी आमदार सन्माननीय सुधाकररावजी देशमुख साहेब, आपल्या भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष बंटीजी कुकडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रशांतजी पवार, चंद्रकांतजी वानखडे, भैयाजी बिगाने, संजयजी बंगाले, रवीजी वाघमारे, प्रगतीताई पाटील नगरसेविका, सुनीलजी हिरणवार, विक्रमजी गोलबंसी, ऋतिकाताई मसराम, दत्तात्रयजी गारवे, विनोदजी कनेरे, घनश्यामजी चौधरी, सतीशजी डागोर, विजयजी चौरे, हिरुभाऊ चौधरी, आदरणीय मंच आणि इथे मोठ्या संख्येने उपस्थित सर्व आपल्या या प्रभाग 13 मधील सर्व गणमान्य नागरिक, बंधू भगिनींनो, मित्रांनो, इथे आज अनेक वर्षानंतर आज सन्माननीय गडकरी साहेबांच्या प्रचाराकरता इथे आलो आणि आपल्या सर्वांच्या भेटी झाल्या. आज आपल्या सर्वांना बघून फार आनंद झाला. इथं मी नारायण काकांना बघू शकतोय. नारायण काकांमध्ये आजही तसाच उत्साह आहे. समृद्ध काका आहेत, राजकुमार भैया आहे, तिथेही मागे अनेक लोक मला दिसतात आहे ज्यांनी अनेक वर्ष माझ्यावर प्रेम केलं आणि तुमच्या सर्वांच्यामुळे आज जिथेही मी राजकीय क्षेत्रामध्ये जिथेही काम करतोय, माझा सर्वात पहिली सुरुवात करणारे आणि माझ्या आयुष्याची, राजकीय आयुष्याचा सर्वात प्रथम आपण साथ देणारे आपणच लोक होते. मी आपल्या सर्वप्रथम आपल्या सर्वांचं मनापूर्वक आभार मानतो. 2014 मध्ये आपण सर्वांनी माननीय नितीनजी गडकरींना या लोकसभा क्षेत्रामधनं निवडून दिलं. आणि त्यावेळेस नितीनजी असतील आणि बाकी देशात भारतीय जनता पार्टीची सरकार आली आणि आपले लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी हे देशाचे पंतप्रधान झाले. आणि त्यावेळेसपासून मागील 10 वर्षापासून या देशात सातत्याने अनेक विकास कामं संपूर्ण देशभरात झाले. नितीनजींच्या माध्यमातून लाखो करोडो रुपयाचे फ्लायओव्हरचे काम असतील, हायवेजचे काम असतील, ब्रिजेसचे काम असतील, हे सगळे झाले. मोठे मोठे पोर्ट या देशामध्ये तयार करण्यात आले आणि या माध्यमातून लाखो करोडो लोकांना रोजगार देण्याचं काम नितीनजींच्या माध्यमातून झालं. नितीनजींनी मागील 10 वर्षापासून या नागपूरचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम नितीनजींनी केलं. आज आपल्या सर्वांना, अरे बाबा, उधर सब शांत बैठ जाओ, बरं बैठ जाओ अपने अपने जगह, नहीं तो पीछे पीछे हट जाओ, बोलो मत आपस में. आपल्या या संपूर्ण नागपूर शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम नितीनजींनी केलं. आज मोठ्या प्रमाणात रोजगार देण्याचं काम सुद्धा नितीनजींनी केलं. आपल्या नागपूरमधले सर्व रोड असतील, भंडारा रोड असणार, काटोल रोड असणार, छिंदवाडा रोड असणार, कामठी रोड असणार, वर्धा रोड असणार, अमरावती रोड असणार, हे मोठे मोठे 8-8 6-6 8-8 पदरी करण्याचं काम नितीनजींनी केलं. मिहानमध्ये इतके मोठे मोठे एम्स असणार, IIT असणार, IIIT असणार, IIM असणार, नॅशनल लॉ युनिव्हर्सिटी असणार, सिम्बॉसिस असणार, नरसी मुंजी कॉलेज असणार, असे अनेक कॉलेजेस नागपूरमध्ये आणून नागपूरला एक मोठं एज्युकेशन हब करण्याचं काम नितीनजींच्या माध्यमातून झालं. मिहानच्या माध्यमातून अनेक मोठ्या मोठ्या कंपन्या मिहानमध्ये आणून जवळपास मिहानमध्ये आज 169 कंपन्यांनी जमिनी घेतल्या आणि ते काम जवळपास 87 कंपनीचं काम सुरू झालेलं आहे. आणि त्या माध्यमातून आज 1 लाख लोकांना रोजगार, युवकांना रोजगार देण्याचं काम नितीनजीच्या माध्यमातून झालेलं आहे. पुढेही अनेक कंपन्या या माध्यमातून नागपूर शहरामध्ये येणार आहे आणि नागपूर शहरामध्ये पुढील 10 वर्षात जवळपास 3 लाख लोकांना रोजगार निर्मिती होणार. निश्चितच हे एक आपल्या शहरासाठी एक मोठं काम माननीय नितीनजींच्या माध्यमातून झालं. अनेक कामं नितीनजींनी केलेच, पण कोविड काळ जो सगळ्यात संकटाचा काळ आपल्या सर्वांसाठी होता, 2020 मध्ये ज्यावेळेस कोविड आला, आपल्या सर्वांना आठवतं की त्यावेळेस किती मोठं संकट आपल्या सर्वांवर आलं होतं. आज आपला जर जीव वाचू शकला तर ते फक्त माननीय मोदीजींनी जे वॅक्सिन तयार केलं आणि प्रत्येक व्यक्तीला ते वॅक्सिन मोफतमध्ये देण्याचं काम मोदीजींनी केलं. पण नागपूरमध्ये कोरोना काळामध्ये आपल्या सर्वांना आठवत असणार की ऑक्सिजनची कमतरता आली होती. अनेक लोक, अनेक पेशंट हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते आणि ते ऑक्सिजन नागपूर शहराला आणि विदर्भाला पुरवण्याचं काम माननीय नितीनजींनी केलं. रेमडेसिवीर इंजेक्शनचा तुटवडा आला होता, कमी झाले होते, तर स्वतः नितीनजींनी मागे लागून स्वतः जवळचे पैसे खर्च करून एक मोठा रेमडेसिवीर इंजेक्शन बनवण्याचा एक मोठा कारखाना सुरू केला आणि आपल्या नागपूरच्या लोकांना आणि विदर्भातल्या लोकांना रेमडेसिवीर इंजेक्शन मोफतमध्ये देण्याचं काम नितीनजींच्या माध्यमातून झालं. अनेक असे कामं, म्हणजे आज नितीनजींच्या नुसतं कामांची जर मी यादी वाचली तर 2-2.5 तास लागणार नुसतं कामांची यादी वाचली. पण आज या नागपूर शहरावर नितीनजीचे अनेक उपकार आहे. क्रीडा महोत्सवाच्या, खासदार क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून 55 प्रकारचे खेळांना एक मंच त्यांनी मिळवून दिला, एक चांगला प्रोत्साहन देण्याचं काम केलं. जवळपास 65,000 खेळाडूंनी त्या सगळ्या याच्यात सहभागी झाले, स्थानिक खेळाडू सगळे होते आणि त्यांना मोठे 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 बक्षिसं देण्याचं काम केलं. ज्येष्ठ नागरिकांसाठी नितीनजीने अनेक कामं केली. ज्येष्ठ नागरिकांच्या मनोरंजनासाठी त्यांनी वयोश्री आणि एक चांगले त्यांनी कार्यक्रम घेतले. वयोश्री योजनेच्या अंतर्गत 40,000 ज्येष्ठ नागरिकांना व दिव्यांगांना साहित्य वाटप करण्याचं काम त्यांनी केलं. खासदार औद्योगिक महोत्सवाच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण विदर्भात आपले आपले इथचे जे उद्योगपती, आपल्या इथचे जे उद्योजक आहे, त्यांनी त्यांनी काहीतरी उद्योग सुरू केला पाहिजे आणि आपल्या येथील बेरोजगारांना तिथे रोजगार मिळाला पाहिजे, हे काम सुद्धा नितीनजींनी केलं. नितीनजींनी राष्ट्रीय महामार्गाचं तर म्हणजे जगात नितीनजींचं नाव आहे. म्हणजे जर तुम्ही विदेशात गेले, परिणितांनी सांगितलं, विदेशात गेले आणि तुम्ही सांगितलं की तुम्ही इंडियामधनं आहे, तर विदेशात दोनच लोकांचं नाव घेतात, एक आपले पंतप्रधान सन्मान्य नरेंद्रजी मोदी आणि दुसरे नितीनजी गडकरी साहेब. निश्चितच अनेक कामं नागपूरमध्ये झाले. आज हायवेच्या ह्याच्यात चीनला आपण मागे टाकला, अमेरिकेचे एक आपल्या पुढे आहे आणि मला वाटतं नितीनजी परत आता निवडून झाले आणि हायवेचे मंत्री झाले परत, तर अमेरिकेला आपण मागे टाकू. वंदे भारत रेल असणार, नागपूर अजनी रेल्वे स्टेशन असणार, कळमना रेल्वे स्टेशन असणार, अनेक विषय नितीनजींच्या माध्यमातून आपल्या सर्व भागांमध्ये झाले आणि देशातील अनेक कामं या माध्यमातून झाले. पण आज आपले विरोधकांना मोदीजींवर बोट दाखवण्याकरता किंवा मोदीजींचं काही भ्रष्टाचार कुठेच काढू शकत नाही, नितीनजीवर एकही आरोप ते करू शकत नाही. तर हे लोक काय करतात? हे काँग्रेस पक्षाचे लोक आपल्यावर आरोप करतात की हे जे 400 पार झाले ते संविधान बदलून टाकलं. आता मला सांगा, खरं हे संविधान बदलण्याची ताकद आणि अवकात कोणाची आहे का? मी तुम्हाला सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान ना बदलण्याची ना संपवण्याची ताकद या देशातच नाही तर संपूर्ण जगात कोणाची अवकात नाही, हे तुम्हाला मी ठामपणे सांगतो.
या काँग्रेस पक्षाचा आपल्या विरोधात संविधान बदलण्याचे जे आरोप आहे, कारण यांना लक्षात आलेलं आहे की आता काँग्रेसकडे कोणताही मुद्दा राहिलेला नाही. आज काँग्रेसची धडपड, आपले जे 40 सीटा आहे या देशामध्ये, ते वाचवण्याची धडपड सुरू आहे आणि म्हणून ते असे बिनबुडाचे आरोप आपल्यावर करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे स्वतः मोदीजींनी सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे एक साधारण चायवाला या देशाचा पंतप्रधान होऊ शकला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान काय म्हणतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान म्हणतं की राजाच्या पोटातनं राजा जन्माला नाही येणार, या मतपेटीतनं जन्माला येणार. ही मतपेटी निर्णय घेणार की या देशाचा पंतप्रधान कोण होणार. आणि तुम्हाला सांगतो, काँग्रेस पक्षाचा, कारण हे म्हणतात ना संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे. अहो, आम्ही संविधान बदलणार आहे, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाही, या काँग्रेस पक्षाचं संविधान बदलणार आहे. कारण या काँग्रेस पक्षाच्या संविधानाने सांगितलं की राजाच्या पोटातनं राजा जन्माला येणार. नेहरूजींच्या पोटातनं इंदिरा गांधी जन्माला आले, त्या पंतप्रधान झाल्या. इंदिरा गांधीच्या पोटातनं राजीव गांधी जन्माला आले, ते पंतप्रधान झाले. राजीव गांधीची बायको सोनिया गांधी या पंतप्रधानच्या उमेदवार होत्या, त्या विदेशी असल्यामुळे ते होऊ शकले नाही. पण आज काँग्रेस पक्षाची सर्वात मोठी धडपड काय आहे की यांच्या या राजीव गांधी आणि सोनिया गांधीचा पप्पू याला या देशाचा पंतप्रधान करायचा आहे. मला सांगा, हा पप्पू या देशाचा पंतप्रधान होऊ शकतो काय? आणि म्हणून आज काहीतरी आपल्यावर बिनबुडाचे आरोप हे करतात आहे. आणि मोदीजींच्या माध्यमातून या देशामध्ये पहिल्यांदा, कारण 2014 मध्ये आपल्या सर्वांच्या मताने माननीय मोदीजी या देशाचे पंतप्रधान झाले, भारतीय जनता पार्टीचे सरकार आले आणि भारतीय जनता पार्टीने सर्वात प्रथम काय केलं, तर भारतीय जनता पार्टीने सर्वात प्रथम या सर्वात मोठ्या पदावर, पंतप्रधानांच्या पदावर एक आपल्या बहुजन समाजाचा व्यक्ती, एक आपला ओबीसी समाजाचा व्यक्ती पंतप्रधान पदावर बसला. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणत होते की आपल्या बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलं होतं की माझं संविधान कधी फलस्वरूप होणार, ज्या दिवशी या देशाच्या सर्व मोठ्या पदावर म्हणजे राष्ट्रपतीच्या पदावर एक आदिवासी महिला बसणार. आणि जे काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं खरं अर्थाने जर साकार जर कोणी केलं असणार तर ते आपले नरेंद्रजी मोदींनी केलं. आणि त्यांनी या देशाच्या सर्वात मोठ्या पदावर, राष्ट्रपतीच्या पदावर द्रौपदी मुर्मूंच्या माध्यमातून एक छोट्याशा गावातून आलेली एक आदिवासी महिलाला राष्ट्रपती केलं. आज मला सांगा, या माध्यमातून एक आदिवासी समाजाचा सन्मान वाढवण्याचं काम केलं की नाही केलं? या देशामध्ये सर्वात मोठ्या पदावर जर एक आदिवासी समाजाची महिला आहे तर या आपल्या पूर्ण देशाच्या आदिवासी समाजाला न्याय देण्याचं काम केलं की नाही केलं? नरेंद्रजी मोदींच्या माध्यमातून ओबीसी समाजाला न्याय देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं की नाही केलं? हे काँग्रेस पक्ष मागील 45 वर्षापासनं, ज्यावेळेसपासनं भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली त्यावेळेसपासनं दोनच काम करतात आहे.
बौद्ध समाजात जायचं, दलित समाजामध्ये जायचं, ओबीसीमध्ये जायचं, आदिवासींमध्ये जायचं आणि त्यांना सांगायचं की भारतीय जनता पार्टी आएंगी तो संविधान बदल देंगी. म्हणतात ते एक 45 वर्षापासनं, म्हणजे नगरसेवकाचं इलेक्शन आलं, आमदारकीचं इलेक्शन आलं, खासदारकीचं इलेक्शन आलं, ग्रामपंचायतीचं निवडणूक आला, तर हे सांगतात की भारतीय जनता पार्टीची सरकार आली तर संविधान बदलून टाकणार. माझा आपल्या सर्वांना एक विचारणा आहे, संविधान बदलायचं असलं तर 2014 मध्ये बदललं असतं, बदलाचं 2019 मध्ये सरकार होती आणि त्यावेळेस ते बदलू शकले असते. पण असं काम कधीच आपल्या देशाचे पंतप्रधान आणि भारतीय जनता पार्टीची सरकार कधीच करणार नाही, हे मी आपल्याला आश्वस्त करतो. पण हे संविधान बदलण्याचं काम इंदिरा गांधींनी 1975 मध्ये इमर्जन्सी लावून त्यांनी केलं होतं. अनेक विषय. दुसरं, मागील 45 वर्षापासनं काँग्रेस पक्षाचे लोक मुस्लिम वस्त्यांमध्ये जातात, तिथे सांगतात की जर भारतीय जनता पार्टी की सरकार आ गई तो तुमको पाकिस्तान भेज देंगे, भारतीय जनता पार्टी की सरकार आ गई तो तुमको तुम्हारे यहाँ दंगे होंगे, भारतीय जनता पार्टी की सरकार आ गई तो तुमको कोई भी योजना मिलेंगी नहीं. आता मला आपल्या सर्वांना एक प्रश्न विचारायचा आहे की मागील 10 वर्षापासून या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचे सरकार आहे, एक मुस्लिम परिवार सांगून द्या की ज्याला या देशातनं बाहेर केलं. तुम्ही एक वस्ती, एक गाव सांगून द्या जिथे दंगे झाले. आणि सर्वात मोठी गोष्ट, जे अनेक योजना, लाखो करोडो रुपयाच्या ज्या योजना सन्माननीय पंतप्रधान मोदीजींच्या माध्यमातून या देशामध्ये आलेल्या आहेत, घरकुलची योजना असणार, शौचालयाची योजना असणार, उज्ज्वला गॅसची योजना असणार किंवा आणखीन इतर कोणत्याही योजना असणार, त्या सगळ्या योजनामध्ये कोणताही जातीभेद नाही, धर्मभेद नाही आणि कोणताही भेदभाव न करता सर्वांसाठी त्या योजना लागू करण्याचं काम सन्माननीय मोदीजींनी केलं. नितीनजींनी ज्यावेळेस वॅक्सिन दिलं त्यावेळेस त्यांनी कधी जाती धर्माचा भेद केला नाही, सर्व जातींना सर्व धर्मांना सोबत घेऊन करण्याचं काम नितीनजींच्या माध्यमातून झालं. आज आपल्या सर्वांना आज एक योजना, कारण हे म्हणतात ना काँग्रेस पक्षाचे लोक, आज काँग्रेस पक्षाची इतकी स्थिती दयनीय आहे या नागपूर शहरामध्ये, एक तर यांना कोणी उमेदवार मिळत नव्हतं आणि उमेदवार मिळाला तर तो आता जाती आणि पोट जातीच्या नावावर मतं मागून राहिला. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खरंच जातीच्या भरोश्यावर मतं मागू शकतो? लोकसभेची निवडणूक हे देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. ठीक आहे, भारतीय जनता पार्टीचा. आज मी फक्त एक शेवटचं आवाहन करतो आणि मग कवाडे सरांना भाषणाकरता निमंत्रण देतो. आपल्या सर्वांना माहित आहे की मी 10 वर्ष या भागाचं नेतृत्व केलं, नगरसेवक म्हणून काम केलं, मग त्यानंतर भारतीय जनता पार्टीने मला आमदार केलं, त्यानंतर मंत्री केलं आणि आज या पक्षामुळेच आज माझी एक ताकद, एक जे माझा मान सन्मान संपूर्ण महाराष्ट्रात आहे भारतीय जनता पार्टीमुळे. आपण सर्वांनी जी सुरुवात केली, आज एक छोटासा वटवृक्ष आपण सर्वांच्या प्रयत्नाने माझ्या माध्यमातून आपण सर्वांनी लावला. आज निश्चितच माझं एक स्थान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीमुळे आहे आणि आपण सर्वांना माहित आहे की अनेक विकास कामं आपण या क्षेत्रामध्ये केले. 10 वर्ष मी असताना इथे अनेक लोकांना घरं दिले, अनेक लोकांना शौचालय दिले. प्रत्येक घरी न देण्याचा सर्वप्रथम जो मान आपल्या प्रभागाला मिळाला. अनेक विकास कामं आपण 10 वर्षात केले. त्यानंतर माझ्यानंतर परिणिता या भागाचं नेतृत्व केलं नगरसेवक म्हणून आणि त्याही लोकांनी चांगलं काम या क्षेत्रामध्ये केलं. आपल्या सर्वांच्या भले मी आज भंडारा गोंदियाचं प्रतिनिधित्व करतो आणि तिथे ती आता माझी कर्मभूमी झालेली आहे, पण आपण सर्व माझ्या हृदयात आहे. आपण मला कधीही आवाज दिला तर मी नेहमी 24 तास आपल्यासाठी उपलब्ध आहे, अनेक लोकांना माहीत आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना एक विनंती करतो की आपल्या नागपूर शहराचा जर विकास करायचा असणार, आपल्या वस्तीचा विकास करायचा असणार, आपल्या इथे सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करून घ्यायच्या असणार, आणखीनही आपल्या वस्तीचा, आपल्या भागाचा, आपल्या नागपूर शहराचा, विदर्भाचा आणि या देशाचा जर कायापलट जर करायचा असणार तर यावेळेस आपण 19 तारखेला माननीय नितीनजी गडकरी साहेबांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणायचं. मी तुम्हाला सांगतो की या शहरामध्ये एकही माणूस असा नसणार, चाहे काँग्रेस पक्षाचा उमेदवारी असणार, तोही म्हणणार की नितीनजींना कोणीच हरू शकत नाही. पण आज आपल्याला जर खरंच जर आपल्याला आपल्यावर केलेले जे उपकार आहेत, मागील 10 वर्षाचे नितीनजींनी आपल्या या नागपूर शहरासाठी जी सेवा दिली आहे त्याची जर परतफेड जर करायची आहे खऱ्या अर्थाने, तर यावेळेस नितीनजींना आपल्याला 5 लाख मतांनी निवडून द्यायचं आहे. आणि आपल्या सर्वांना विनंती करतो, कारण इथे वस्तीतले फक्त 10-20% लोक आलेले आहेत, बाकी 80% लोक आज जर घरी असतील, प्रत्येकाला जाऊन सांगायचं आहे आणि प्रत्येकाला विनंती करायची आहे की आपल्या क्षेत्राचा, आपल्या भागाचा, आपल्या शहराचा जर विकास करायचा असणार तर यावेळेस नितीनजींना 5 लाख मताने आपल्याला निवडून द्यायचा आहे. आपल्या सर्वांचा फार फार आभार मानतो आणि 19 तारखेला नितीनजींना मतदान करण्याकरता आपल्या सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.